महाराष्ट्रामधील एक लोकांची प्रलंबित मागणी होती, मराठा समाजाची आतापर्यंतची प्रलंबित मागणी म्हणजे maratha arakshan. याविषयी दोन हजार तेवीसमध्ये आणि चोवीसमध्ये उद्रेक झाला आणि आता ह्या स्टेपवरती येऊन ते आरक्षण पडलेलं आहे. त्यामध्ये सगळे सोयरे आणि दिलेलं दहा टक्के आरक्षण हे खरंच टिकेल का आणि सगळे सोयरेचा जो अधिनियम आहे तो लागू करावा याविषयी सभा झाल्या आणि शासनाची वाट सुद्धा मराठा समाज पाहत आहे. आणि जे सध्या आरक्षण दिलेलं आहे शासनानं ते आरक्षण Manoj jarange patil सध्या मान्य करत नाहीत. मित्रांनो, मी आपला मित्र जगताप आरजे, तुम्ही बघत आहात आपलं आवडतं चॅनल. सर्वांना नम्रतेची विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ बघत आहात, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील म्हणून तुम्ही आपले व्हिडिओ बघतात, सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्यापर्यंत आपले व्हिडिओ दररोज पोहोचतील. बघा, आता सगळे सोयरे जो अध्यादेश आहे तो अध्यादेश त्यांनी वचन दिलं होतं वाशीमध्ये, पण ते वचन पूर्तती पूर्तता झाली नाही आणि सध्या सगळे सोयरे हे लागू झालं नाही. जरांगे पाटलांचा जो उद्देश होता तो उद्देश होता मेन तो म्हणजे काय की मराठा समाजाला आरक्षण हे ओबीसीतून मिळावं. आतापर्यंत समाजाला अलग आरक्षण भेटलं होतं, पण ते कायद्यामध्ये टिकलं नाही किंवा शासन ते टिकवू शकलं नाही, म्हणून हे आरक्षण हे ओबीसीमधून द्यावं. महाराष्ट्रातील मराठा हा कुणबी समाज आहे, हे कुणबी आहेत, म्हणून यांना तुम्ही कुणबी नोंदी देऊन आरक्षण यांना ओबीसीतनं द्यावं, ही आग्रही मागणी ही पाटलांची. यावरती शासनाने निर्णय घेतला की आम्ही ओबीसीवरती अन्याय करणार नाही वगैरे वगैरे. आणि सध्या आता अशा अवस्थेवरती हे आंदोलन येऊन ठेपलेलं आहे की आज ही jarange patil वाट बघतात की शासन अध्यादेश कधी काढतील आणि आजच आचारसंहिता लागणार आहे निवडणुकीची लोकसभेच्या. आता यापूर्वी जरांगे पाटलांनी घोषणा केल्या होत्या, जर आमचं आरक्षण तुम्ही मान्य नाही केलं, तुम्ही अध्यादेश नाही काढला, तुम्ही ओबीसीमध्ये नाही घेतलात तर आम्ही हे जे निवडणूक आहे ते होऊ देणार नाही. आणि ते कालही म्हणले होते की आमच्या निकालाशिवाय हे निवडणूक घेऊ शकणार नाही. तरी पण आज आचारसंहिता लागू होणार असल्यामुळं आता जर पुढील रणनीती मराठ्यांची काय असणार आहे आणि आतापर्यंत काय होते बघा, ह्या आंदोलनाला कुठं अहिंसक वळण नाही भेटलं. आतापर्यंत मराठ्यांनी जे आंदोलन केले त्या कुठल्याही आंदोलनामध्ये अहिंसा झाली नाही, अहिंसेनं शांततेमध्ये हे पूर्ण आंदोलन झालेले आहे. आणि त्यामध्ये कोणी राजकीय सपोर्ट केला किंवा कोणी नाही ह्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत, पण या ठिकाणी आरक्षणाच्या मागणीसाठी पूर्ण महाराष्ट्र एकवटला, महाराष्ट्रातील पूर्ण मराठा समाज एकत्र झाला आणि एक होऊन त्यांनी जो आपले हवे होते ते कायदे त्यांनी बनवून घेतले, पण एक फक्त राहिला होता तो म्हणजे सरसकट मराठ्यांना कुणबी दाखले देऊन त्यांना ओबीसीमध्ये समावेश करून घ्यावा.
आता परिणामी यानंतर एक दुसरा मुद्दा पुढे आला होता, तो मुद्दा म्हणजे काय की जरांगे पाटलांनी आरोप केले फडणवीसावरती की तुम्ही फडणवीस मला मारायचा प्रयत्न करत आहेत वगैरे वगैरे आणि आमचं आंदोलन दडपायचा प्रयत्न करत आहेत, या पण त्यांनी बघा आरोप केले होते. आणि त्यानंतर आंबेडकरांनी पण सांगितलं होतं की जरांगे पाटलावरती विषप्रयोग होऊ शकतो आणि तेच गोष्ट परत पाटलांनी सांगितले की आम्हाला फडणवीस साहेब विष घालून मारायचा प्रयत्न करत आहेत. तिथपर्यंत झाल्या गोष्टी. त्यानंतर jarange patil सागर बंगल्याकडे निघाले होते, पण काही कारणास्तव भामेरीमधून ते परत आले आणि त्यावेळी सांगितलं की त्यांचा कट आम्ही उधळून लावलाय. आता बघा पुढची गोष्ट अशी आहे, त्यानंतर जो पुढला मुद्दा होता की असा ठरला की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामधून चार ते पाच मराठे उभे राहणार लोकसभेला आणि एका मतदारसंघातून कमीत कमी हजार उमेदवार उभा राहणार. तर परिणाम काय होणार त्याचा? त्याचा परिणाम असा होईल की जे ई व्ही एम मशीन आहे ते बंद होऊन इलेक्शन हे बॅलेटवरती येईल. हा त्यामध्ये उद्देश झाला. त्यानंतर असं ठरलं की वाराणसीमधून डायरेक्ट डायरेक्ट मोदीच्या विरोधामध्ये फॉर्म टाकायचे, ते पण तयारी झाली. हजार ते बाराशे फॉर्म तिकडे पडणार आहेत असे बोललं जातं. आणि त्यानंतर पुढला होता विषय तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मराठा उमेदवार पाडायचा प्रयत्न आम्ही करू. इथपर्यंत सर्वांना माहिती आहे. आता कालची गोष्ट ऐकून घ्या. काल प्रकाशजी आंबेडकरांनी सांगितलं होतं की jarange patil हे मॅनेज होत नाहीत किंवा त्यांचं आंदोलन तुटत नाही, फुटत नाही आणि याच्या मागे जो मॉब आहे, जो गर्दी आहे ती कमी होत नाही, त्यामुळं शासन हे टेन्शनमध्ये आहे आणि काहीही व्हिडिओ बनवून किंवा काही चित्रीकरण करून व्हिडिओ मिक्सिंग करून ते लोकांमध्ये पसरवून त्याच्या मागची गर्दी कमी करायचं काम हे शासन करत आहे असं आंबेडकरांनी बोललं होतं. त्यावरती काल पाटलांनी पण तेच बोललं, जर तुम्ही मला बदनाम करायचा प्रयत्न केला तर तुमच्या कपाळाला गुलाल लागू देणार नाही, तुमचे अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस खासदार पाडू, हे असं वक्तव्य कालचं पाटलांचं होतं आणि त्याने डायरेक्टली भाजपवरती निशाणा केला. इथपर्यंत सर्वांना क्लिअर झालं. आता जो पुढला मुद्दा आहे, मग आज जर आचारसंहिता लागू झाली तर यानंतरची रणनीती, यापुढे मराठा समाज नेमकं काय करणार हे बघूया आपण. कारण दुपारी हावळे पाटील जे त्यांचे जवळचे मित्र आहेत पाटलांच्या आणि जरांगे पाटलांच्या सोबतचे सहकारी आहे, यांच्याकडनं आपल्याला माहिती अशी मिळाली की भविष्यामध्ये आज नंतर जर आजपर्यंत अध्यादेश नाही आला तर पुढची रणनीती अशी आहे की महाराष्ट्रामधून मराठा उमेदवारांना कुणीही वोट करणार नाही, स्वतः निवडणुकीला उमेदवार उभे करू, हे असं एक वाक्य होतं. नाही, यावरती विचार होणार आहे बरं का, यावरती एक विचार होईल ह्या गोष्टीवरती. हे एक झालं साईडचं मराठा आरक्षणाचं. आणि आजचंच एक वक्तव्य आहे प्रकाश शेंडगे यांचा. प्रकाश शेंडगे म्हणतात की ओबीसी मतदार तो मराठा उमेदवाराला मत करणार नाही. म्हणजे ओबीसीचं पण आणि मराठा आरक्षणाचं पण दोघांचंही या ठिकाणी एक मत होतंय. ते एक मत कोणतं आहे की तेही म्हणतात की आम्ही मराठा उमेदवाराला मत करणार नाही. ओबीसी स्पष्ट बोलतोय, मराठा समाज बोलतो की आम्ही प्रस्थापित मराठ्यांना वोट करणार नाही. ह्या दोघांच्या इथल्या गोष्टी क्लिअर. पण या ठिकाणी एवढं टेन्शन वाढले भाजपचं, कारण भाजप म्हणायचं की आमचा मूळ डीएनए हा ओबीसी आहे, पण हाच ओबीसी आज पूर्णपणे पलटी मारलेला आहे आणि त्यांचा एक नवीन पक्ष ओबीसी बहुजन आघाडी निर्णय घेतला याने की आम्ही मराठ्यांना वोट करणार नाही. हा विषय झाला ओबीसी बहुजन आघाडीचा. दुसरा विषय मराठा आरक्षणाच्या जरांगे पाटलाच्या पूर्णपणे टीमचा किंवा मराठाच्या मराठा समाजांचा. ह्या दोघांनीही बहिष्कार घातलेला आहे मराठा उमेदवारावरती. ते उमेदवार भाजपचे असोत किंवा महाविकास आघाडीचे असो, त्या कुणालाही हा दोन्ही समाज वोट करणार नाहीत. आता ह्यावरती गोष्ट ठीक आहे, पण यानंतर मराठ्यांची भूमिका नेमकी काय असणार? बघा, त्यावेळेस त्या विषयावरती त्यांनी सांगितले, हावळे पाटलांनी सांगितले की जो काही निर्णय पुढचा असेल किंवा निवडणूक आम्ही लढवावी. बघा, निवडणूक लढवणं हा आमचा उद्देश नव्हता, निवडणूक लढवायचं आमच्या मनामध्ये नाही, फक्त आमच्या मागण्या पूर्ण करायच्या हे आमच्या मनामध्ये आहे किंवा हे फक्त आम्हाला पाहिजे हे ते बोलतात. पण याविषयी आंबेडकरांना वारंवार सुचवलंय पाटलांना, तुम्ही तुमच्या तुम्हाला जे आरक्षण भेटलंय ते टिकवण्यासाठी किंवा तुम्हाला जे हवंय ते मिळवण्यासाठी तुम्हाला राजकारणामध्ये यावं लागेल, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि यावरती सकारात्मक विचार पाटील करतीलच भविष्यामध्ये. आणि आज नंतर जे महाराष्ट्रामधील जे पुढील राजकीय समीकरण आहे ते समीकरण मराठा समाज नेमका काय घेईल, त्यांची भूमिका काय असेल, प्रस्थापित मराठ्यांना पाडायची भूमिका असेल की पाटलांना म्हणल्याप्रमाणे भाजपला पाडायची भूमिका असेल किंवा सब सत्तेमध्ये स्वतः आपले कार्यकर्ते घेऊन याची भूमिका असेल, हे त्यावेळेसच ते स्पष्ट करतील तर सांगितलेलं आहे असं. तर हे सांगितलेलं आहे की जे आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आहे त्यांचे फेसबुक असेल, इन्स्टा असेल, यूट्यूब असेल, यावरती आपण वारंवार वेळोवेळी ते अपडेट पोस्ट करू हे त्यांना सांगितलेलं आहे. म्हणजे भविष्यामध्ये दोन गोष्टी शक्यता आहे. एक शक्यता आहे प्रस्थापित मराठ्यांना घरी बसवायचं, भाजपचे अठ्ठेचाळीस लोक पाडायचे, ही एक शक्यता आहे. आणि पुढची शक्यता आहे ते म्हणजे मराठ्यांनी सक्रिय राजकारणामध्ये सहभाग घ्यायचा. ह्यावरती काहीही निर्णय येणाऱ्या आठ दिवसामध्ये होऊ शकतो. आता पुढची गोष्ट समजून घ्या, ओबीसी आणि maratha arakshan जर या दोघांमध्ये सूत जुळून आले दोघांनी कॉम्प्रोमाइज करून काहीतरी नवीन मार्ग काढला आणि त्यामध्ये एक मध्यगुरु म्हणून वंचितला त्यांनी सोबत घेतलं, बाळासाहेबांना सोबत घेतलं, तर राजकारणामध्ये काहीतरी वेगळंच घडणार आहे. तो शंका, कारण आता सध्या बघा जे मत आहे का नाही, जे मत आहे म्हणणं आहे ते ओबीसीचं, मराठा समाजांचं आणि वंचितचं तिघांचं एकच आहे. थोडासा मार्ग वेगळा असेल पण यांचं ध्येय एकच आहे, ते म्हणजे प्रस्थापित मराठ्यांना घरी बसवण्याचं. आणि भविष्यामध्ये याविषयी जो काही निर्णय मराठा समाज घेईल तो आपल्यासमोर येणारच आहे. पण आज एवढं होतं की त्यांनी स्पष्ट सांगितलंय की आज तर निर्णय नाही आला तर भविष्यामध्ये ह्या दोन शक्यता नाकारता येत नाहीत. तुम्हाला एकूण याविषयी वाटतंय काय नक्कीच खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.